रामराव बाबूराव मस्कले यांच्या वाढदिवसानिमित्त हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तन सोहळा दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस वेळ संध्याकाळी सहा वाजता, स्थळ मांजरी फाटा, बाऱ्हाळी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे संपन्न झाला. यावेळी सावरगाव सर्कल, बाळी सर्कल व जाम सर्कलचे समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. शिवलीलाताई पाटील यांचं कीर्तन प्रसंगी त्यांनी श्री रामराव मस्कले यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं कीर्तनाचा आनंद घेण्यासाठी उपस्थित होते. बाराळी, बापसेडवाडी, थोरवाडी, मांजरी, उंदरी, पैसमाळ, जिरगा, सुगाव कॅम्प, मौलाली माळा, मंग्याळ, कामजळगा, सावरगाव आदी सर्व खेड्यातील भाविक कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित होते.
याचंही कारण तुकोबा सांगतात आणि हे कळालं याचंही कारण तुकोबा सांगतात. वयाच्या बावीसाव्या वर्षी परमार्थ कळला तुकोबा म्हणा, सावध झालो सावध झालो वामशांडो. माझ्या मुलांची मिरास दिला देवा तुझी चरणसेवा.
सुगाव बुद्रुक सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील प्रकाश सावकार गोगे यांच्या हस्ते रामराव मस्कले साहेब यांचा अभिष्ट चिंतन समारंभ करण्यात आला.
M A B S करून करतात ना, मध्ये सांगितलं.
Tejwarta प्रतिनिधी बालाजी साधू, मुखेड, नांदेड.
घ्या संप्रदाय लक्षात घ्या, काय ताकद असते या मुळामध्ये. कसं असतं ना, कुठलंही झाड जर बेसलेस असेल, त्याला मूळ नसेल तर फळ येऊ शकतं का? पाणी मुळाला घालायचं का खोडाला घालायचं? कोणाला घालायचं दादा? अरे बोलत जा ना मग. नाही, मुळाला घालायचं दादा, आहे की नाही? मी काही तुम्हाला शास्त्रवेद विचारत नाही, साधा प्रश्न आहे माझा. शेतकरी आहे तुम्ही, शेतकरी आहे तुम्ही दादा? हा, शेतकरी हे स्वाभिमानाने सांगायचं. अरे कौतुक आहे मला, मी अवलाद शेतकऱ्याची आहे, मी पोरगी शेतकऱ्याची आहे, स्वाभिमान आहे मला की मी अवलाद शेतकऱ्याची आहे.